अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, बघा, आपल्या प्रत्येकाला वाटत असतं जेव्हा जेव्हा मी समाजात फिरेल तेव्हा त्या समाजाने मला मान द्यावा, जेव्हा जेव्हा मी समाजातील एखाद्या व्यक्तीशी बोलेन तेव्हा त्या प्रत्येक व्यक्तीने मला सन्मान द्यावा. आपल्याला नेहमी वाटत असतं माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीने माझं ऐकावं, माझ्या घरातला प्रत्येक व्यक्ती माझ्या इशाऱ्यावर चालावा. पण याच्या उलट होतं. घरातलीच लोक त्रास देतात, शेजारचीच लोक सतत भांडतात. ज्या लोकांवरती खूप विश्वास ठेवतो, प्रेम करतो, तीच लोक विश्वासघात करतात. बऱ्याच वेळा आपल्याच जवळची लोक आपल्याला सोडून आपल्यापासून दूर जातात. बघा, जेव्हा जेव्हा आपल्यापासून एखादा व्यक्ती दुरावतो, एखादा व्यक्ती आपल्यापासून लांब जातो, एखादा व्यक्ती सतत आपल्याशी भांडतो, घरातलाच, शेजारचाच किंवा आपला मित्रच आपल्याला काहीतरी त्रास देतो, तेव्हा या सगळ्या विचारांनी आपण त्रस्त होतो, आपण डिप्रेशनमध्ये जातो. काय करावं कळत नाही, कुठली सेवा करावी तेही समजत नाही. देवधर्म बऱ्याच गोष्टी करतो, मात्र तरीही या टेन्शनमधून, या डिप्रेशनमधून आपल्याला बाहेर पडता येत नाही. बघाच, या सगळ्यासाठी मी एक अत्यंत प्रभावी उपाय घेऊन आलेले आहे. अशी एक वस्तू किंवा असा एक छोटासा तुकडा सांगणार आहे जो रात्री झोपताना तुम्ही तुमच्या जिभेवर, तुमच्या तोंडात ठेवला तर तुम्ही म्हणाल ती व्यक्ती तुमची होईल. समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होईल, वश होईल. जी व्यक्ती तुमच्यापासून दुरावलेली होती, लांब गेलेली होती, ती प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येईल. ही एक वस्तू रात्री झोपताना तुम्ही तुमच्या तोंडात, तुमच्या जिभेवर ठेवली, लक्षात ठेवा, तुमच्याकडे असणारी आकर्षण क्षमता ही दुपटीने वाढू लागेल, ज्यामुळे समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होत जाईल, खेचला जाईल, दुरावलेली सगळी नाती जवळ येतील. जी व्यक्ती तुमच्याशी बोलत नव्हती, तुमची जाऊ असेल, तुमची बहीण असेल, तुमची सासू असेल, तुम तुमची आई असेल, कुणीही असेल, जे लोक तुमच्याशी बोलत नव्हते ते देखील लोक तुमच्याशी बोलायला लागतील.
मम्मी, आवाज कुठून आलाय?
बघा, अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आता सांगत आहे, जो उपाय तुम्हाला कुठल्याही कुठल्याही शनिवारपासून करायचा आहे. मंगळवार किंवा शनिवार या दोनही वारांपैकी कुठलाही एक वार घ्या आणि त्यापैकी कुठल्याही दिवसापासून हा उपाय सुरू करा. यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिली जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे सुपारी. घरातच आहे, पूजेची सुपारी आहे, आत्ताच दहा सुपारी आणून ठेवल्यात नाही. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय कराल, मंगळवारी किंवा शनिवारी, ज्या दिवसापासून तुम्हाला हा उपाय करायचा आहे त्याच दिवशी तुम्हाला एक अख्खी छान सुपारी बाजारातून, दुकानातून आपल्या घरी आणायची आहे. फक्त एक सुपारी.
ही एक सुपारी घरी आणून तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवायची आहे. पिण्याचं जे पाणी आपलं असतं हे पिण्याचं पाणी त्याच्यावरती घालायचं, सुपारी स्वच्छ धुवायची आणि त्याच्यानंतर या सुपारीला थोडीशी हळद लावायची. जी आपण खाण्यासाठी हळद वापरतो आपल्या घरामध्ये, हळकुंडांची प्युअर हळदच असते ती, ते हीच हळद थोडंसं त्याच्यामध्ये किंचित पाणी घाला, त्याची थोडीशी पेस्ट करा आणि या सुपारीला त्या हळदीची पेस्ट लावा. हळद लावलेली ही सुपारी एका लाल रंगाच्या कापडावर ठेवा. समजा तुमच्याकडे कापड नसेल, तुमच्याकडे कागद असेल, तुम्ही कागद घेतलात तरीही चालेल. त्याच्यावरती ही सुपारी ठेवायची आहे. कापड किंवा कागद जे काही असेल त्याच्यामध्ये ही सुपारी छान तुम्हाला बांधायची आहे. याची तुम्हाला एक छान पुडी बनवायची आहे. तयार केलेली पुडी तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायची. आपला जो उजवा हात आहे या उजव्या हातामध्ये ही पुडी घ्यायची आहे. हाताची मूठ तुम्हाला छान बंद करायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे ज्या व्यक्तीने तुमचं ऐकावं असं तुम्हाला वाटत आहे, ज्या व्यक्तीने तुमच्याकडे वश व्हावं असं तुम्हाला वाटत आहे, त्या व्यक्तीचं एक्कावन्न वेळा नाव घ्यायचं. नाव घेत असताना सोबत हा मंत्र म्हणायचा, ह्रीम क्लीम श्रीम सुहास वश वश स्वाहा, ह्रीम क्लीम नंदिनी वश वश स्वाहा, ह्रीम क्लीम तृप्ती वश वश स्वाहा, ह्रीम क्लीम चिन्मयी वश वश स्वाहा, ह्रीम क्लीम दीप्ती वश वश स्वाहा. ज्या व्यक्तीचं नाव घ्यायचं त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. हा मंत्र एक्कावन्न वेळा म्हणायचा आणि त्या शनिवारपासून किंवा मंगळवारपासून ही सुपारी रात्री झोपताना उशीखाली ठेवायची. तुम्हाला एक पूर्ण आठवडाभर या शनिवारपासून पुढच्या शनिवार, मंगळवारी करता या मंगळवारपासून पुढच्या मंगळवारपर्यंत संपूर्ण एक आठवडाभर ही सुपारी उशीखालीच ठेवायची आहे आणि ही सुपारी उशीखाली ठेवूनच तुम्हाला झोपायचं आहे. संपूर्ण एक आठवडा निघून गेला की त्याच्यानंतर की त्याच्यानंतर या सुपारीचे तुकडे करायचे, सात तुकडे. खलबत्ता घ्या किंवा तुमच्याकडे दगड असेल मार्बलचा चालेल, त्याने तुम्हाला या सुपारीचे सात तुकडे करायचे आहे. साताचे आठ झाले तर आठवा तुकडा फेकून द्यायचा, पण सात तुकडे फक्त आपल्याला घ्यायचे आहेत. किती? सात. सुपारीचे केलेले सात तुकडे आता तुम्हाला त्याच कापडात त्याच गा कागदामध्ये व्यवस्थित बांधायचे आहेत. जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल, बघा एक आठवडा पूर्ण झाला, सात दिवस पूर्ण झाल्यानंतर सुपारीचे तुकडे केले, त्याच्यानंतर काय करायचं आहे, हे जे आठ सॉरी हे जे सात तुकडे आहेत तर तुम्हाला त्यातील एक तुकडा रात्री झोपताना आपल्या तोंडात ठेवायचा आहे. एक दहा ते पंधरा मिनिटं तरी तुम्हाला हा तुकडा तोंडात ठेवायचा आहे आणि हा सुपारीचा तुकडा तोंडात ठेवून तुम्हाला त्या व्यक्तीला, म्हणजे जो व्यक्ती तुम्हा तुमच्याशी बोलावं असं तुम्हाला वाटत आहे तर त्या व्यक् <clears throat> त्या व्यक्तीचं तुम्हाला पुन्हा एकदा पॉझिटिव्हिटीने नाव घ्यायचं आहे.
जो मंत्र सांगितला ह्रीम श्रीम क्लीम सुहास वश वश स्वाहा, ह्रीम क्लीम नंदिनी वश वश स्वाहा, हाच मंत्र तुम्हाला तुमच्या तोंडामध्ये ठेवायचा आहे. म्हणजे सुपारीचा तुकडा तोंडात ठेवल्यानंतर हाच मंत्र तुम्हाला तुमच्या तोंडाने म्हणत राहायचा आहे. एक पाच ते दहा मिनिटं हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. जर तुम्हाला त्या व्यक्तीशी बोलणं शक्य असेल, फोनवर, समोर, कसंही तुम्हाला त्या व्यक्तीशी बोलणं शक्य असेल तर एक मिनिटभर त्या व्यक्तीशी तुम्हाला बोलायचं आहे. बोलणं झालं किंवा मनातल्या मनात, तोंडातल्या तोंडात, जसंही तुम्हाला शक्य असेल त्या व्यक्तीशी कन्व्हर्सेशन करणं, ते करून झालं की त्याच्यानंतर हा सुपारीचा तुकडा घराच्या बाहेर जायचं, खिडकीतून वगैरे किंवा घराच्या बाहेरून हा सुपारीचा तो तुकडा तोंडातून बाहेर टाकायचा, लाळ गिळायची. दुसऱ्या दिवशी काय करायचं, पुन्हा दुसरा सुपारीचा तुकडा घ्यायचा, तो तोंडात घालायचा, त्या व्यक्तीशी पुन्हा कन्व्हर्सेशन करा. जो सांगितलेला मंत्र आहे तो पुन्हा वीस एकवीस वेळा किंवा एक पाच ते दहा मिनटं बोलत राहा, त्या व्यक्तीशी बोला. बोलून झाल्यानंतर तो सुपारीचा तुकडा तोंडाच्या बाहेर फेकून द्या, लाळ जी आहे ती पुन्हा गिळून टाका. असे सातही सुपारीचे तुकडे एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला सलग सात दिवस रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला तोंडात ठेवायचे आहेत. एक आठच्या पुढे बाराच्या कधीही ते तोंडात ठेवायचे आहेत, सांगितलेला मंत्र म्हणायचा आहे आणि त्या व्यक्तीशी बोलायचं आहे. सात दिवसांमध्ये आकर्षण क्षमता वाढलेली असेल, मोहिनी निर्माण झालेली असेल, या सात दिवसांमध्ये या सुपार <clears throat> या सुपारीच्या प्रभावामुळे तुमच्याकडे समोरील प्रत्येक व्यक्ती अट्रॅक्ट झालेली असेल. जी व्यक्ती दुरावलेली होती, जी व्यक्ती बोलत नव्हती, तुमचं तोंडही बघत नव्हती, ती प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे खेचली जाईल. बघा, खूप साधा, खूप सोपा, काहीच नाहीये, एक मनापासून कर करण्यासारखा किंवा फक्त पॉझिटिव्हिटीने, तुम्ही जेवढ्या पॉझिटिव्हिटीने कराल तितक्या लवकर हा रिझल्ट देईल. तुम्हाला फक्त एक सुपारी लागणार आहे, एक पाच ते सहा रुपयाची ही सुपारी. मात्र तुमच्या आयुष्यात असणारी जी काही जी काही तुमच्या आयुष्यात असणारी दुरा म्हणजे दुरावा आहे तुमच्या आयुष्यामध्ये कुणाबद्दलही, तर तो दूर करणारा हा उपाय आहे. खूप साधा सोपा <clears throat> तांत्रिक शास्त्रातील उपाय आहे, नक्की करा. आणि याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.